तर बातमी आहे बारामतीमधून. बारामतीमध्ये जी महत्त्वाची लढत चालू होती, अत्यंत महत्त्वाची लढत आहे बारामतीमधून. सर्व जनतेचे, सर्व पक्षांचे लक्ष, सर्व गोष्टी त्या फक्त बारामतीमध्येच होत्या असं आपण म्हणू शकतो. तर तिथून महत्त्वाची बातमी सुरुवातीला पण आली, म्हणजे 8 वाजता जे मतमोजणी सुरू झाली होती तिथून सुद्धा आली आणि आता सध्या पण महत्त्वाची बातमी समोर आली. त्यात झालं असं होतं की सुरुवातीला जे पोस्टल मतमोजणी आहे तिथे युगेंद्र पवार हे आघाडीवर होते. युगेंद्र पवार हे आघाडीवर दाखवले होते तिथे पोस्टल मतमोजणी जी चालू होती तिथे. परंतु त्यानंतर जेव्हा आपण EVM machine open करण्यात आली, ती उघडण्यात आली आणि तिथलची मतमोजणी जेव्हा सुरू झाली त्याच्यानंतर आता सध्या 2 फेऱ्या झालेल्या आहेत आणि दोन्ही फेऱ्यांमधून जर आपण पाहिलं तर अजित पवार हे आघाडीवर दिसत आहे. जवळपास 2.5 ते 3 हजारांनी अजित पवार हे सध्या आघाडीवर आहेत. परंतु जी सुरुवातीला धक्कादायक बातमी समोर आली होती की आज अजित पवार हे पिछाडीवर दाखवत होते, तर ही महत्त्वाची बातमी आता सध्या समोर आली आहे की अजित पवार हे आघाडीवर आहेत आणि जवळपास 2.5 ते 3 हजार मतांनी ते पुढे आहेत. व तसेच जर आता संपूर्ण गोष्टी सांगायच्या झाल्या म्हणजे जवळपास आता हा तर अंदाज आहे अजून, कारण भरपूर गोष्टी स्पष्ट व्हायला थोडा वेळ लागतो. आता शिक्त 9, 9:15 झालेले आहेत, तर त्याच्यामुळे अजून भरपूर वेळ लागणार आहे. पण जर आता सांगायचं झालं तर महायुती ही 140 वर आहे आणि महाविकास आघाडी 133 आणि इतर 15, पण हे सध्या प्लस मायनस होऊ शकतात नक्कीच. परंतु काटेकी टक्कर सध्या दिसती आपल्याला, भरपूर प्रमाणात काटेकी टक्कर आहे. तर आपण आता जर बघतोय तर काटेकी टक्कर दिसती आपल्याला, त्याच्यामध्ये 140 141च्या दरम्यान महायुती आणि 133 135च्या दरम्यान महाविकास आघाडी, इतर 15 ते 16च्या दरम्यान जात आहे. तर भरपूर गोष्टी बदलताना, भरपूर चित्र बदलताना दिसतंय. कोणी आघाडीवर आहे, कोणी पिछाडीवर आहे, पण 500, 1000, 3000च्या दरम्यान आहे. तर या गोष्टी होणारच. एक एक तास जसा पुढे पुढे जाईल तसे तशा गोष्टी स्पष्ट होणार, चित्र स्पष्ट होणार. पण सध्याच्या परिस्थितीला बारामती अत्यंत महत्त्वाचं ते बारामती होतं, तिथं सांगू इच्छितो की अजित पवार हे सध्या आघाडीवर आहेत. 2.5 ते 3 हजार मतांनी ते सध्या आघाडीवर आहेत.